ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. ओम नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात. एकादशी हे व्रत सर्व व्रतांमध्ये सर्वश्रेष्ठ व्रत आहे. या व्रताची विधी काय ते आज आपण पाहूयात. दशमीच्या रात्रीपासून भोग व विलासापासून आपण दूर राहायचे आहे. त्याचबरोबर सकाळी स्नान वगैरे करून मंदिरात जायचे, गीतापाठ करावा आणि पुरोहितांद्वारे ऐकावा. प्रभूसमोर अशा प्रकारे संकल्प केला पाहिजे की आज मी चोर, पाखंडी व दुराचारी व्यक्तींशी बोलणार नाही आणि कोणाचे मनही दुखवणार नाही. गाय, ब्राह्मण इत्यादींना फळाहार व अन्नादी देऊन प्रसन्न करीन. रात्री जागरण करून भजन कीर्तन करीन. ओम नमो भगवते वासुदेवाय या द्वादशाक्षरी मंत्राचा किंवा गुरुमंत्राचा जप करीन. रामकृष्ण हरी इत्यादी विष्णू सहस्त्रनाम यांना कंठाचे भूषण बनवीन. अशी प्रतिज्ञा करून भगवान विष्णूंचे स्मरण व प्रार्थना करावी. हे त्रिलोकपती, माझी लाज आता तुमच्या हाती आहे, म्हणून मला ही प्रतिज्ञा पूर्ण करण्याची शक्ती द्या. मौन, जप, शास्त्रपाठ, कीर्तन, रात्री जागरण एकादशी व्रतात विशेष लाभ देतात. एकादशीच्या दिवशी अशुद्ध द्रव्ययुक्त पेय पदार्थ पिऊ नयेत. कोल्ड्रिंक, ॲसिड इत्यादी फळांचे डबाबंद रस खाऊ नयेत. 2 वेळा भोजन करू नये. आईस्क्रीम, तळलेले पदार्थ खाऊ नयेत. फळ किंवा घरात काढलेला फळांचा रस किंवा थोडे दूध किंवा पाण्यावर राहणे विशेष लाभदायक आहे. व्रताच्या या 3 दिवसात म्हणजे दशमी, एकादशी व द्वादशी या दिवसात काशाच्या भांड्यात मांस, कांदा, लसूण, मसूर, उडीद, चणे, भजी, मध, तेल, अधिक जलसेवन यांचे सेवन करू नये. व्रताच्या पहिल्या दिवशी व दुसऱ्या दिवशी एकादशीच्या दिवशी हविषान्न म्हणजेच जव, गहू, मूग, सैंधव मीठ, काळे मिरी, साखर व गाईचे तूप इत्यादीचे सेवन करावे. फलाहारीने कोबी, गाजर, शलगम, पालक, घोळाची भाजी खाऊ नये. आंबे, द्राक्षे, केळी, बदाम, पिस्ता इत्यादी अमृत फलांचे सेवन केले पाहिजे. जुगार, निद्रा, पान, परनिंदा, चुगली, चोरी, हिंसा, क्रोध व खोटे बोलणे, कपटादी अन्य कुकर्मापासून नितांत दूर राहिले पाहिजे. बैलाच्या पाठीवर बसू नये. चुकूनही एखाद्या निंदकाशी बोलणे झाले तर हा दोष दूर करण्यासाठी भगवान सूर्याचे दर्शन तसेच धूप दीपाने श्रीहरीची पूजा करून क्षमा मागितली पाहिजे. एकादशीला घरात झाडू नये. यामुळे मुंग्या व सूक्ष्म जीवांच्या मृत्यूची भीती असते. या दिवशी केस कापू नयेत, गोड बोलावे, जास्त बोलू नये. न बोललेल्या योग्य शब्दच बोलले जावेत. सत्य बोलले पाहिजे. या दिवशी यथाशक्ती अन्नदान करावे किंवा स्वतः कोणी दिलेले अन्न ग्रहण करू नये. प्रत्येक वस्तू प्रभूला नैवेद्य दाखवून तुळशीदल टाकून ग्रहण केली पाहिजे. एकादशीच्या दिवशी एखाद्या नातेवाईकाचा मृत्यू झाला तर त्या दिवशी व्रत करून त्याचे फळ संकल्प करून मृतकाला दिले पाहिजे. आणि गंगेत अस्थि विसर्जन केल्यानंतरही एकादशी व्रत करून व्रताचे फळ प्राण्याला अर्पण केले पाहिजे. प्राणीमात्राला अंतर्यामी परमात्म्याचा अवतार समजून कोणाशीही कपट करू नये. कोणी आपला अपमान केला किंवा कटू वचन बोलले तरी चुकूनही क्रोध करू नये. संतोषाचे फळ नेहमी गोड असते. मनात दया ठेवली पाहिजे. या विधीने व्रत करणाऱ्यास उत्तम फळ प्राप्त होते. द्वादशीच्या दिवशी ब्राह्मणांना मिष्टान्न, दक्षिणा इत्यादींनी प्रसन्न करून त्यांना प्रदक्षिणा घातली पाहिजे. व्रत सोडण्याचा विधी. द्वादशीला सेवा पूजेच्या जागी बसून 7 फुटाण्यांचे 14 तुकडे करून आपल्या पाठीमागे फेकावे. माझी 7 जन्मांची शारीरिक, वाचिक आणि मानसिक पापे नष्ट झाली अशी भावना करून 7 ओंजळी पाणी प्यावे आणि 7 तुकडे खाऊन व्रत सोडावे. अशा प्रकारे एकादशी व्रतादिवशी काय विधी नियम असतात ते आपण पाहिले. तर आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते आणि या साधनेला पूर्णाहुती देते. ओम पूर्णमदः पूर्णमिदं पूर्णात् पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. ओम नमः शिवाय.